नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज खटाव तालुक्यामध्ये दोन मैदान संपन्न होत आहेत. एक म्हणजे एनकुळचं, दुसरं म्हणजे घाणंदचं. तर मित्रांनो, घाणंद मैदानाचे देखील गट संपूर्ण पूर्ण झालेले आहेत आणि एनकुळ मैदानाचे बी गट पूर्ण झालेले आहेत. आणि मित्रांनो, एनकुळ मैदानामध्ये सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी आपण प्रथमतः सांगणार आहे एनकुळ मैदानामध्ये काही टॉपचे नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक, त्याचबरोबर घाणंदचे पण सेमी क्रमांक आणि तास क्रमांक. चला तर पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम एनकुळ मैदानामध्ये आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख असे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दिवाण्या आणि नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे पब्लिकनं मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि मेहरबान शॉर्टगन मेहरबान आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये मेहरबान आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या पळताना पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच सेमीमध्ये आट्टे आणि तट्टीची लढत पाहायला मिळणार आहे. ती लढत म्हणजे आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये द्वारलीकरांचा हारण्या 622 आणि शंभू ही जोड पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आजच्या मैदानामध्ये हरण्या 722 विरुद्ध चिक्या ही काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही इनकुळ मैदानातील काही टॉपचे नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक. त्यानंतर पाहूया मित्रांनो घानंद मैदानातले टॉपचे नंदीचे सेमी क्रमांक. घानंद मैदानामध्ये आपल्याला आजच्या मैदानामध्ये A1 जोड पळाली म्हणजे घोटकरांचा सर्जा आणि MM नानाचा राजा. तर ही मित्रांनो जोडी कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, MM नानाचा राजा आणि घोटकरांचा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या नक्की कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये बाब्या आणि बावऱ्या हा जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये आट्या आणि तटीची लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही लढत नक्की कोणासोबत होणार आहे, कोणाची कोणासोबत होणार आहे? तर मित्रांनो, आपला लाडका बारामिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे पब्लिकनं मित्रांनो. बकासुर आणि दुर्गा म्हणजेच की बाब्या विरुद्ध बकासुर ही काटाकीर लढत आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.